महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
आत्ताच्या लोकसभेला सुद्धा आपण पाहिलं असेल, 5442 मताचं लीड महाविकास आघाडीच्या सन्माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी या ठिकाणी दिलेला आहे. पण सांगोला विधानसभा मतदारसंघात जे पारंपरिक जे लीड होतं, म्हणजे शेकापला अनेक देशमुखांना पडायला जे लीड होतं, ती गावं सुद्धा तुम्ही बघा ना, त्या गावामध्ये सुद्धा आज त्या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकरांनी पैशाचा धुमाकूळ घातला. एका बाजूला धैर्यशील मोहिते पाटलांच्या विरोधात सांगोला तालुका विधानसभा मतदारसंघामधले सन्माननीय दीपक आबा साळुंखे पाटील असतील, मिंदे गटाचे आमदार असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, ही सगळी एकत्रित असताना सुद्धा ही निवडणूक खऱ्या अर्थानं जनतेनं स्वतःच्या हातात घेतली होती. एवढं असून सुद्धा खऱ्या अर्थानं आम्हाला लीड मिळणं महाविकास आघाडीला त्या ठिकाणी काळाची नितांत गरज असताना सुद्धा काय मॅनेजमेंट काय महाविकास आघाडीतल्या पदाधिकाऱ्यांनी केले, तुम्हाला त्यांची नावं इथं सांगणं उचित ठरणार नाही. परंतु जी विरोधी पक्षाची भूमिका आतापर्यंत 5 वर्ष मांडणं गरजेचं होतं या ठिकाणी, ज्यांना उमेदवारीचे डोहाळे लागले, ज्यांना आमदारकीचे डोहाळे लागले, यांनी कधीही जनतेच्या प्रश्नावर या ठिकाणी आवाज उठवण्याची भूमिका या ठिकाणी पार पाडल्याने दिसून येत नाही. परंतु शिवसेनेच्या माध्यमातून मूक आंदोलन असेल, शिवसेनेच्या शेतकऱ्याचा लढा असेल, जो जो संघटनेचा कार्यक्रम आहे, आपण पत्रकार मित्रांनी तो आपल्या वर्तमानपत्रांमध्ये आतापर्यंत छापलेला आहे. आणि असं असताना या ठिकाणी आमदारांनी वल्गना करायची 1100 1200. आता सूर्यकांत नानांनी सांगितल्याप्रमाणे मग तुम्ही शिवसेनेची उमेदवारी 2014ची असेल, 2019ची असेल, आणि त्यावेळेस सुद्धा तुम्ही शिवसेनेतून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून बाहेर पडत असताना मला निधी मिळाला नाही, तेच आपण वर्तमानपत्रात आपल्या पत्रकार मित्रांनी, सांगोल्याच्या पत्रकार मित्रांनी आणि पंढरपूरच्या पत्रकार मित्रांनी ते कॅसेट सुद्धा आपण पाहिला असेल, तो ते कॅसेट सुद्धा आता सध्या माझ्याकडे आहे. मी शिवसेनेची एकनिष्ठीचा आहे, मी भगव्यातच मारणार आहे आणि मी भगव्यातच जाणार आहे, अशा वल्गण्या करणाऱ्या या सूज्ञ आमदारांना पांडुरंग सदबुध्दी देवो अशी मी या ठिकाणी विनंती पांडुरंगाला करणार आहे. 250 ते 350 कोटीचा निधी या ठिकाणी सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, मग रस्ते असतील, जलसंधारणाची कामं असतील, PWDची कामं असतील, त्यावेळेस आमदाराबरोबर मी स्वतः आणि आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद आयोजित करून, सावंतसाहेब तुम्ही त्या पत्रकार परिषदेला, अरुणजी तुम्ही सगळेच होता पत्रकार मित्र, आणि त्यावेळेस 350 कोटी रुपयाची कामं या सांगोल तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघातील सुखसुविधा आणि नागरिक सुविधा देण्याची भूमिका या ठिकाणी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आणि उद्धव साहेबांनी तो निधी या ठिकाणी सांगोल तालुक्याच्या दुष्काळजन्य समजला जाणाऱ्या यातला दुष्काळ हटवावा या भूमिकेकडून उद्धव साहेबांनी हा निधी दिला होता.